श्रीराम समर्थ. माझं नाव रामदास विनायक बोरसे. मी राहणार नाशिक रोड, तालुका जिल्हा नाशिक येथे राहत असून गुरुजींच्या आज्ञेनुसार मी माझे जमिनीचे प्लॉटचे माती परीक्षण करत आहे. तसेच सदर प्लॉटचा जो आकार आहे तो आयताकृती असून सदरचे जमिनीचे मातीचा परीक्षण घेता खालीलप्रमाणे आहे. आता आपण माती ही काढलेली असून हिचे जर परीक्षण करता तिचा वास घेता सुगंध चांगल्या प्रतीचा आहे. तसेच शब्द, रस, गंध हे चांगल्या प्रतीचं असून सदरची माती ही पिवळसर रंगाची असल्यामुळे वैश्य जातीच्या, वैश्य वर्णाच्या इसमांसाठी अत्यंत लाभदायक आहे. श्रीराम समर्थ.